रामकृष्ण हरी. संध्याकाळचे 6 वाजून गेले. <clears throat> दुपारी मी हरभरे भिजत घातले ते 4 वाजता. ते हरभरे मी आता उपसून घेतले, उपसले. आता असे एकदम टम्म फुगले बरं का, 4 वाजता टाकले ते बघा. मी रात्रभर हरभरे नाही भिजवत. आणि आता उपसून असे पोत्या, वल्ल्या पोत्यामध्ये असे दडपून ठेवायचे आणि सकाळी मस्त वाळत घालून द्यायचे. म्हणजे डाळ आहे ना अशी खराब नाही होत, मस्त डाळ होती. आणि ते जे रात्रभर हरभरे भिजवते ना ती डाळ आहे ना खराब, म्हणजे पुरण शिजवलं आपण किंवा पिठलं बनवलं तर ते असं आंबूस लागतं खायला जास्त वेळ झाल्यावर. कोणी कोणी त्याचे वडे बनवतं, सांडगे बनवतं डाळीचे. ते सांडगे वडे ते सुद्धा असे लवकर आंबूस लागते खायला असं जास्त वेळ झाल्यावर भाजी. तर त्याच्यामुळं मी काय करते, कधी पण म्हणजे उन्हात पाणी भरून ठेवते आणि दुपारी 4ला बरोबर भिजत टाकते आणि 6 वाजता उपसून दडपून ठेवते. आता हे असे दडपून ठेवायचे पोत्यामध्ये आणि सकाळी वाळत घालून द्यायचे मस्त. हे बघा कालचे भिजवलेले बघा किती छान वाळले. म्हणजे त्याचा जास्त कस पण पाण्यात निघून जात नाही. आणि जे जास्त वेळ भिजवते ना पाण्यामध्ये, रात्रभर पाण्यात ठेवते बरं का रात्रीचे, तर ते सकाळपर्यंत पूर्ण त्याचं पाण्यात कस वाढला जातो, हरभऱ्याचं कस वाढलं जातं, म्हणजे त्याचं सत्व जीवनसत्व सगळं त्या पाण्यात निघून जातं रात्रभर. आणि डाळ पण अशी खोल खोल तयार होती. याची डाळ आहे ना पूर्ण तुरीच्या डाळीवाणी अशी प्लेन तयार होती या अशा हरभरे भिजवल्याची. तर अशी हरभऱ्याची डाळ बनवते मी, तुम्ही पण करून बघा कोणी करत असेल घरी तर. काहीच कुचीर राहत नाही, काहीच राहत नाही, थोडेफार कुचीर निघता. आता काल माझेवाले 10-11 पायल्यामध्ये बाई एवढे कुचीर नाही गेले फक्त, त्याच्यात पण थोडंसं भिजलेलं गेलेलंच आहे तरी पण. आता पण परत थोडेसे निघतील, आता पण 10 पायल्याच भिजवेले तर त्याच्यात आता थोडेच निघतील, जास्त काही निघणार नाही. आणि वाळत्या पण लय लवकर. तर ते रात्रभर भिजवू नका हरभरे, अशी डाळ करून बघा. जे करत नसतील ना त्यांनी अशी डाळ करून बघा. मी तुरी पण अशाच भिजवते, 4ला पाण्यात टाकते आणि संध्याकाळी उपसून दडपून ठेवते. तर अशी मस्त डाळ होती तुरीची पण, काहीच तुरीच्या डाळीला टरखल राहत नाही, काहीच नाही राहत. आता या हरभऱ्यामध्ये एखादं कुचीर पण जर गेला ना तर काही नाही, तो भरडून काढलं ना चक्कीमध्ये तर काही नाही, त्याचंवालं एक अर्धा टरखल बी निघून जातं, एक अर्धा नाही निघाला तर आपल्याला ते वेचून पण घेता येतं डाळ निसायच्या वेळेस. पण मग डाळ खायला चांगली लागते बा असं. आणि जे रात्रभर भिजवते ना त्याची डाळ तुम्ही खाऊन बघा आणि ही पण डाळ खाऊन बघा किती भारी लागते. त्या डाळीचं पूर्ण जीवनसत्व त्या पाण्यात निघून जातं, रात्रभर भिजतं ना ते. तशी हे डाळ एकदम मस्त होती. तर आता झालं आहे मस्त. मी आता कागदाखाली याचं तोंड मस्त असं दाबून देईल, वरून परत याचा कागद आहे ना वाळत घालायचा, ते कागदाने पक्क पूर्ण झाकून देईल, त्याला हवा अजिबात नाही लागू द्यायची, मस्त झाकून द्यायचं. म्हणजे जे एक अर्धा भिजलेला कुचीर जर असला ना त्याच्यामध्ये तो पण त्याच्यात जातो, म्हणजे फुगून जातो दिवस उगेपर्यंत तो बी पाण्यामध्ये गरम गरम.
आणि मस्त तेच भिजवेलच पाण्यातून उपसून याच्यात टाकायचे, धुवायचे नाही दुसऱ्या पाण्याने. जर धुतले ना ते तर मग हे होतं ते त्याचा आंबूसपणा निघून जातो. आंबूसपणा निघाल्यावर मग जे कुचीर राहते ना, जे फुगायसारखे रात्रीतून, तर ते फुगती नाही जर पाण्यात टाकलं आपण दुसऱ्या तर. तर मग अशी काही हरभऱ्याची डाळ मी अशी बनवते, बघा कशी वाटते तुम्हाला. आवडलंच तर मस्त कमेंट करा, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. संध्याकाळचे.